नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत देवदर्शनासाठी.
नमस्कार मंडळी, मी Yogesh Parab आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज बऱ्याच दिवसानंतर आपण व्लॉग करत आहोत. तर आज आपण चाललेलो आहोत अक्कलकोट Tuljapur देवदर्शनाला आणि माझ्यासोबत आहे ताई, भाऊजी, आई आणि माझी लाडकी भाची आश्वी. तर आता वाजले सकाळचे साडेसहा आणि आम्ही प्रवासाला सुरुवात.
आता सकाळी सिक्स फॉर्टी टू वाजले आणि आम्ही प्रवासाला सुरू केलं आहे. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही लोणावळा पोहोचलो आहोत. आता आम्हाला खायला आम्ही इकडे थांबलो आहोत.
आम्हाला खायला आता आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो. सांग आता नाश्ता
आता आम्ही नाश्ता खायला थांबलो आहोत.
खायला नाही करायला
तर मंडळी आपण आता थांबलो आहोत अन्नपूर्णा हॉटेलमध्ये लोणावळ्याला आणि इथे मस्तपैकी गरमागरम पोहे आलेत आणि आता आश्वी ते पोहे खाणार आहे.
त्यांना
मला उलटी सारखं वाटतं.
पोह्याबरोबर मसाला डोसा पण आलाय आणि थालीपीठ पण मागवलाय.
तर मंडळी, लोणावळ्यामध्ये इथला नाश्ता खरंच खूप छान होता. आम्ही ते मसाला डोसा, थालीपीठ, कांदे पोहे, बटाटा वडा मागवलेला आणि चहा तर उत्तमच होता.
दोन दिवसापासून
इथे आम्ही नाश्ता करून मग पुढच्या प्रवासाला आम्ही सुरुवात केली.
तर मंडळी जेव्हा तुम्ही लोणावळ्याला याल ना तर स्टारबक्सच्या इथेच हे अन्नपूर्णा हॉटेल आहे आणि खूप चांगला होता इथे नाश्ता. इथे आम्ही वडा, सांबार वगैरे घेतला आणि त्याची चव अतिशय चांगली होती. तुम्ही इथे आलात तर नक्की ट्राय करा इथे नाश्ता.
तर मंडळी, लोणावळ्यामध्ये नाश्ता केल्यानंतर आम्ही Solapur च्या दिशेने निघालो आणि वाटेत आम्हाला हे उजनीचं धरण दिसलं. पुणे Solapur हा हायवे अतिशय चांगला आहे आणि एकदम तुम्हाला स्ट्रेटच जायचं आहे, वेडीवाकडी वळणं यामध्ये लागत नाही, त्यामुळे प्रवास पण अगदी आरामदायी होतो.
अश्विनी. तर मंडळी दुपारचे दोन वाजले आहेत आणि आम्ही Solapur पासून एक साधारण एक तास अंतरावर आहोत आणि इथे आमच्या पाठी आहे ते हे हॉटेल कोहिनूर प्युअर व्हेज आपल्याला मिळालं आहे. तिथे आपण आता जाऊया, थोडीशी पेटपूजा करूया आणि पुढचा प्रवास कसा आहे, हॉटेल कसं आहे ते तुम्हाला आम्ही दाखवतो. तर मंडळी आपलं दुपारचं जेवण झालं, आपण विचारूया अश्वीला आणि आईला कसं होतं जेवण. कसं होतं अश्वी?
खूप मस्त होतं.
आईला पण आवडलं ना? सगळं व्हेज होते आयटम. तर आम्ही पनीरची भाजी घेतली, भाकरी, रोटी आणि बिर्याणी घेतली.
व्हेज बिर्याणी.
तर सगळे पदार्थ चांगले होते.
इथल्या घसा त्रास कमी होतो.
हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही पोचलो आहोत Solapur मध्ये आणि आम्ही तिकडे एक होमस्टे घेतला आहे. आता थोड्याच वेळात आम्ही देवीच्या मंदिरात जाणार. तर तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते कसं आहे.
तर हा बघा, हा पूर्ण एक असा हॉल आहे. आम्हाला इथे गुगलवरच एक होमस्टेचा नंबर मिळाला, तर तो आम्ही बुक केला. हॉल आहे आणि हॉललाच लागून एक बाल्कनी आहे. हे बघा, यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि मस्तपैकी बाल्कनीमध्ये बसण्यासाठी पण छान जागा आहे, हो ना अश्वी? आणि बाहेरच रोड टच प्रॉपर्टी आहे.
तर फ्रेंड्स, हे आहे टी व्ही युनिट. याच्यामध्ये आपण टी व्ही पण बघू शकतो.
इथे एक एक्स्ट्रा बेड वगैरे पण आहे. ह्या साईडला बेडरूम आहे,
हा आहे किचन. स्वामी समर्थ.
किचन आहे, फ्रीज आहे, ओव्हन आहे. ही आहे इलेक्ट्रिक शेगडी पण आहे, म्हणजे तुम्हाला काही मॅगी वगैरे करायची असेल तर त्याची पण सोय आहे. तर छान आहे ही प्रॉपर्टी होमस्टे. तुम्हाला याचे डिटेल्स आहेत त्या मी स्क्रीनवर नक्कीच देईन, तुम्ही बुक करू शकता. आणि इथून Tuljapur आहे
एक तास.
म्हणजे फोर्टी थ्री किलोमीटर आहे, त्रेचाळीस किलोमीटर आहे इथनं अंतर. तर साधारण एक अर्धा एक तास लागेल आपल्याला आता इथून Tuljapur ला जायला. आणि सेम अंतर आहे अक्कलकोटला जायला, म्हणजे मध्यावरच हे ठिकाण आहे. तर इथे तुम्ही स्टे करू शकता कधी Solapur ला आलात तर.
आता आम्ही फ्रेश रूमवरती फ्रेश झालोय आणि Tuljapur ला भवानीच्या दर्शनासाठी आम्ही निघालोय. सोबत आमची आशी पण आहे बघा, दमली आहे खूप.
तर मंडळी, Solapur ते Tuljapur हा पण रस्ता नवीन झाला आहे आणि रस्त्यात खड्डे वगैरे अजिबात नाही आहेत, एकदम स्ट्रेट रोड आहे. त्यामुळे आम्ही एक चाळीस मिनिटामध्ये Tuljapur ला पोहोचलो. Tuljapur ला प्रवेश केल्या केल्या आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं दर्शन झालं आणि तिथून मग आम्ही देवळाच्या दिशेने निघालो भवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी.
तर मंडळी, संध्याकाळचे साडेपाच झालेत आणि आपण तुळजाभवानी मंदिराच्या आवारात आलेलो आहोत. भाऊजी गेलेत गाडी पार्क करायला आणि इथे आश्वी, आई आणि ताई सगळेजण आहोत. आता आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहोत भवानी देवीचं. तर चला, तुम्हाला इथला आजूबाजूचा परिसर दाखवतो.
कोणतरी फोन घेईल.
कृष्ण आणि राधा.
कशामध्ये? पंचावन्नची नाहीये.
त्याची कशी काय प्राइस याची?
ठीक आहे. किती रुपये? आणि ही ही पंचावन्नची आहे. हे पण दादा, हे आपण पितांबर वगैरे साफ करू शकतो ना? हा, जरा मोठी दाखव याची. ती किती रुपये? ती घेऊया.
कशामध्ये ही?
ही पितळेची आहे. पण नंतर हे मग थोडंसं हे काळं होत असेल ना साडीचं? पण हे मधलं कसं येणार, काळं जाणार? अं. ते घेऊ मग.
तर मंडळी, तुम्ही बघितलात देवीच्या देवळाच्या आजूबाजूचा परिसर. नंतर आम्हाला दीड ते दोन तास लाईनमध्ये उभे राहून देवीचं दर्शन घेता आलं, कारण त्या दिवशी शनिवार होता आणि शनिवारी संध्याकाळी भरपूर गर्दी होती. पण आम्हाला देवीचं दर्शन खूप छान झालं. अगदी गाभाऱ्यात जाऊन आम्ही देवीचा अभिषेक पण केला आणि खूप प्रसन्न वातावरण होतं. आजूबाजूचा परिसर पण खूप छान होता आणि आम्ही बऱ्याच वर्षानंतर Tuljapur ला देवीच्या दर्शनासाठी गेलो होतो. इथे आईने मग देवीच्या ज्या साड्या असतात विक्रीसाठी त्याही बघितल्या.
आम्ही दोन तास अथक लाईनीत राहिल्यानंतर आमचं आता दर्शन झालंय आणि आता आम्ही आता घरी जातोय.
तर हम्म, खूप मस्त वाटलं,
आणि दर्शन एकदम खूप छान झालं ना.
तर खूप एकदम मस्त, एकदम खूप छान झालं दर्शन.
खूप मस्त वाटलं देवीकडे बघून,
आणि आमची अश्वी सिरियल बघायची, तिला ते बघायचं होतं ना भवानी देवीला.
होय होय.
कसं आलं सोनू दर्शन?
मस्त होतं. आणि जेव्हा आम्ही लाईन मध्ये उभे होतो तेव्हा आम्ही सिरियल बघत बघत होती, जी पण मी बघितली नाही ती. <laughs>
चला तर आता आम्ही Solapur ला जाणार आणि तिथून मग उद्या अक्कलकोटला.